परमपूज्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या अमृत महोत्सवानिमित्त अहमदनगरमधील डोंगरगण येथे आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिणाम सप्ताहात हरिभक्त परायण श्रीनिवास महाराज घुगे यांचं कीर्तन संपन्न झालंय ज्यांनी आपल्यावर अनेक उपकार केले त्यांच्या उपकारातून उतराई होण्याचा छोटासा प्रयत्न म्हणजे हा अमृत महोत्सव होय असं प्रतिपादन हरिभक्त परायण श्रीनिवास महाराज घुगे श्रीक्षेत्र आळंदी यांनी केलंय डोंगरगण येथे परमपूज्य गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या अमृत महोत्सवा निमित्त आयोजित अखंड हरणाम सप्ताहात ते बोलत होते काय काय सांगू आता संतांचे उपकार निरंतर जागविती काई द्यावे त्याची भावी उतराई ठेवितो हा पायी जीव धोडा तुका म्हणे वत्स्य धेनू तैसे मज सांभाळीत या संत तुकाराम महाराज यांच्या संतांचे साधकावर असणाऱ्या उपकाराबद्दल कृतज्ञता व्यक्त करणाऱ्या चार चरणांच्या अभंगावर त्यांनी निरूपण केला तर यावेळी हरिभक्त परायण श्रीनिवास महाराज घुगे यांनी फेटा श्रीफळ आणि रुपयांची देणगी देत जंगले महाराज शास्त्री यांचा सत्कार केला तर संध्याकाळी पांडुरंग महाराज घुले श्री क्षेत्र देहू यांचं कीर्तन संपन्न झालं या कीर्तनासाठी शेकडो टाळकरी जंगले महाराज शास्त्री यांचे शिष्य आणि अहमदनगर जिल्ह्यातील विविध गावातील भाविक भक्त उपस्थित होते नमस्कार मी हरिभक्त पारायण गोविंद महाराज गवळी वाशिम जगाच्या कल्याण परोपकारे या न्यायाने संत उक्तीप्रमाणे श्री गुरु परमपूज्य आदरणीय गुरुवर्य जंगले महाराज शास्त्रीजी यांचा हा भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये सुरू असणारा अमृत महोत्सव आणि या अमृत महोत्सवामध्ये महाराजांचं कार्य या जगताकरता या समाजाकरता अनन्यसाधारण आहे समाजातील अज्ञानी जीवांना ज्ञानी बनवण्याचं कार्य महाराजांनी जीवनामध्ये अव्याहतपणे गेली पंच्याहत्तर वर्ष केलेलं आहे आणि त्यांच्या ऋणातून मुक्त होण्याकरता हा थोडासा केलेला प्रयत्न या अमृत महोत्सवामध्ये नगर आणि नगर परिसरातील जेवढे काही तालुके आहेत त्या सर्वांनी भरभरून या ठिकाणी आपलं योगदान दिलेलं आहे ते म्हणजे तुम्हाला सांगतो आजच्याच राहुरी तालुक्यातील विद्यापीठाच्या जवळची जेवढी गावे आहेत नांदगाव खडंबे वगैरे या सर्व गावांच्या भाकरी या ठिकाणी येऊन ते स्वतः या ठिकाणी अन्नदान करतात आमटी आणि बुंदीचा आस्वाद घेतात जवळजवळ दहा ते पंधरा हजार भाविक या ठिकाणी रोज दोन टाइम अन्नदान घेत आहेत तसेच या सप्ताहामध्ये नगर जिल्ह्यातील आणि नगर जिल्ह्याच्या परिसरात जेवढी काही गावे असतील त्यांनी त्या सप्ताहाचा द्यावं कारण का हा सुख सोहळा स्वर्गीय नाही ही संत आहे की स्वर्गातही आनंद नाही जो या ठिकाणी आनंद वाहत आहे रामकृष्ण रामकृष्ण अरे मी नांदगावहून म्हाळू महाराज दुपडे नांदगाऊन आजच्या ह्या अमृत महोत्सवासाठी आदरणीय हरिभक्तपरायन जंगलेजी महाराज शास्त्री यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आम्ही या नांदगावहून आमच्या गावाला आज शेवा जी आली होती त्या शेवाच्या निमित्ताने आम्ही आज जवळजवळ भाकरी घेऊन या ठिकाणी आलेलो आहे तर नऊ ते दहा नऊ ते दहा कॅरेट आम्ही या ठिकाणी भाकरी घेऊन आलेलो आहे आमच्या गावातून आणि आम्ही पन्नास लोकं आम्ही या इथं उपस्थित राहिलेलो आहे आणि इथं सेवेसाठी आम्ही उपस्थित आज आमच्या गावाला जोडून जवळजवळ आज जवळजवळ सतरा अठरा गावं आहेत या सगळ्या लोकांनी इथं आज भाकरी आणले आणि इतका आम्हाला इथं आणले इतका ते आनंद वाटला या अमृत महोत्सवाचा खरंच भाग्य आहे आमचा आज आमच्या गावाला महाराजांनी ज्या सेवा मिळाली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे महाराजांचे आभार मानतो आमच्या गावाला तुम्ही सेवा दिली त्याबद्दल मी आभार मानतो आणि आम्ही सर्व इथं जे आलेले पन्नास लोकं आम्ही सेवेसाठी वाढण्यासाठी आम्ही इथे उपस्थित राहणारच आहोत आणि महिलासुद्धा आमच्याबरोबर आहेत त्या महिलासुद्धा वाढण्यासाठी तर काम करणार आहे म्हणून खूप आम्ही आज दिवसभर संध्याकाळ का, का कार्य करून करून आणू रोज आम्ही येतोच आहे रोजची आमच्या गावची सेवा आहेच आहेत आम्ही जवळजवळ रोजचे दहा पाच पंचवीस लोक आम्ही तर रोजचे राहतो आणि आता काच्या कीर्तनपर्यंत आम्ही सेवा शेवा देणारच आहे म्हणून रामकृष्ण हरी एवढं बोल माझा शब्द संपतो प्रतिनिधी अनिकेत गौडी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर